ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवलीतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून एक दोन वर्षाचा चिमुरडा खेळता खेळता खाली पडला आणि त्याचवेळी देवासारखा एक तरुण धावत येतो आणि त्याला वाचवतो. एखाद्या चित्रपटातला प्रसंग वाटावा अगदी तशीच घटना पंचवीस जानेवारीला घडली आहे. डोंबिवलीतील देवीचा पाडा परिसरात या भागात एक इमारत आहे. या इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरून एक दोन वर्षाचा मुलगा अचानक तोल गेल्याने खाली पडला. तो खाली पडताना त्याला त्याच भागात राहणाऱ्या भावेश म्हात्रेने पाहिलं. भावेश यांनी लगेच त्याच्या दिशेने धाव घेतली. आधी हा मुलगा त्याच्या हातावर आणि मग पायावर पडला. या घटनेत दोन वर्षाच्या मुलाला दुखापत झाली आहे, पण त्याचा जीव वाचला आहे. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून काळ आला होता पण वेळ आली नव्हती असाच काहीसा प्रकार या ठिकाणी घडल्याची चर्चा आता लोक करत आहे. सीसीटीव्ही फुटेजमध्ये ही दृश्य कैद करण्यात आले. इमारतीच्या बाहेर तीन ते चार माणसं बाहेर पडताना दिसतात. तेवढ्यात भावेश म्हात्रे धावत जातात आणि दोन वर्षाच्या या मुलाचा जीव वाचवतात. ही दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ पाहून तुमच्याही अंगावर काटा येईल. यानंतर भावेश म्हात्रे याचं सर्वत्र कौतुक होत आहे. या घटनेबद्दल मी इमारतीच्या खालून जात असताना वरून मला आवाज आला आणि त्या दिशेने मी पाहिलं तर लहान बाळ पडत होतं. या क्षणाचाही विलंब न करता तसेच स्वतःच्या जीवाची पर्वा न करता मी त्या दिशेने धाव घेतली आणि त्याला वाचवलं. हा चिमुरडा माझ्या हातावर आला आणि नंतर पायावर पडला. या चिमुकला किरकोळ जखमी झालाय, मात्र सुदैवानं त्याचा जीव वाचला आहे. डॉक्टरांनीही हा चिमुकला ठीक असल्याचं सांगितलंय.
त्या बिल्डिंगमध्ये माझ्या मित्राकडे जात असताना मी वरनं खाली आलो आणि खालनं येताना दोन तीन लोक जात असताना तिकडनं वरनं आवाज आला बिल्डिंगमधला, तर दुसऱ्या माळ्यावरनं तो मुलगा पडत असताना मी त्याला वाचवायला गेलो. मी तिकडनं माझी जीवाची पर्वा न करता मी तिकडे जात त्याला बघितलं. मी समोरच्या माणसांना धक्का मारला, माझ्या हातावर पडला, हातावरनं माझ्या पायावर पडून तो खाली.